प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. मेडिफिट, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. साई आदर्श मल्टीस्टेटच्या मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला. नगर जिल्ह्यामध्ये अग्रगण्य ठरलेल्या राहुरी फॅक्टरी येथील मुख्य शाखा असलेल्या साई आदर्श मल्टीस्टेटच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्तानं मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं गेलं. या शिबिराचा साडेतीनशे रुग्णांनी लाभ घेतला. साई आदर्श मल्टीस्टेट आणि के के बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवारी नेत्र तपासणी शिबिर पार पडलं. याचं उद्घाटन प्रेरणा उद्योग समूहाचे चेअरमन सुरेश वाबळे यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे, साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे, आदर्श नागरी पतसंस्थेचे chairman Vishnupant Gite, vice chairman Abasaheb Walunj, संचालक प्रकाश सोनी, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांची उपस्थिती होती. आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांनी यावेळी सदिच्छा भेट देऊन चेअरमन कपाळे यांचा सन्मान केला. तर सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांच्या हितासाठी साई आदर्श नेहमीच धावून येतं. आजचं नेत्रशिबिर हे निश्चितच सर्वसामान्यांसाठी फायदेशीर ठरलं असल्याचं सुरेश वाबळे यांनी सांगितलंय.
काल झालेल्या अकराव्या वर्धापन दिनाच्या या कार्यक्रमासाठी आनंद सोहळ्यासाठी मी म्हणेल उपस्थित सर्व मान्यवरांचे पहिले प्रथम मी आभार मानतो, कारण सर्वजण बहुतांश शाखांवरून खूप लोक आले होते. त्यांनी आल्यामुळं कार्यक्रमाची खरंच शोभा वाढली आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांचे खूप योगदान आहे, ज्यामध्ये पत्रकार बांधव असतील, कर्मचारी असतील, आमचा सर्व स्टाफ असेल, त्यामध्ये नॉन टेक्निकल स्टाफ, बॅकग्राऊंडमध्ये काम करणारे सर्वच माझे मित्रपरिवार असेल, या सगळ्यांचा सहभाग लागला आणि खरंच कार्यक्रम खूप आनंदाने पार पडला. कालच्या कार्यक्रमासाठी वक्ते माननीय अविनाशजी भारती सर यांनी खूप प्रेरणा दिली, जनतेला आव्हान केलं की जीवन आपण आनंदाने कसं जगायचं, त्यामुळे एक प्रोत्साहन आलं. आणि आज दिवसभर इतके फोन येत आहेत सर की कार्यक्रम खूप छान पडला, असेच वेळोवेळी कार्यक्रम दरवर्षी तुम्ही पार पाडाल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. निश्चितच आपण ते सर्व अपेक्षांना आपण पूर्ण करू. आणि आज मोतीबिंदू आणि नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, याचा देखील मागच्या वर्षी जवळजवळ दीडशे जणांनी लाभ घेतला आणि पन्नास ते साठ जणांचे मोतीबिंदूचे आपण ऑपरेशन केलेत. यावर्षी ती संख्या वाढत चालली आहे. मागच्या वेळेस ज्यांनी ऑपरेशन केले त्यांनी दुसऱ्यांना सांगून ते त्यांच्यासोबत घेऊन येत आहेत. असा अत्यंत चांगला प्रतिसाद आज देखील मिळत आहे.
या शिबिरामध्ये साडेतीनशे रुग्णांची नेत्र तपासणी झाली, तर सत्तर रुग्णांना साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं पुणे या ठिकाणी पाठवून त्यांच्यावर शस्त्रक्रिया होणार आहेत आणि शंभर रुग्णांना मोफत चष्म्यांचं वाटप केलं जाणार आहे. यावेळी चंद्रकांत कपाळे, अविनाश गायके, बाळासाहेब मुसमाडे, सुभाष विटनोर, मॅनेजर सचिन खडके, शाखाधिकारी याकूब शेख यांसह साई आदर्श परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार गणेश विघे यांनी केलं. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.